Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर इथे आम्ही आलेला आहो, जे लग्नात 5 भांडे देत असते नवरीला, त्यासाठी शॉपिंगला आलेला आहो. आईसोबत आलेली आहे मी. तर इथे माझी आई माझ्या बहिणीसाठी देवाचे भांडे घेत आहे. तर अचानकच ठरलं होतं, बाहेर आम्ही निघालो होतो दुसऱ्या कामासाठी आणि अचानकच हे भांडे वगैरे घ्यायचे होते तिला. तर मी व्हिडिओ इथूनच स्टार्ट करत आहे. तर बघा, माझ्या आईने देवाचे काय काय भांडे घेतलेले आहे माझ्या बहिणीला द्यायसाठी. तर तिने गणपती घेतलेला आहे, कृष्ण घेतलेला आहे आणि देवाचे भरपूर असे भांडे घेतलेले आहेत.
दोन ताटं दाखवा.
तर इथे आईचे सगळे भांडे घेऊन झालेले आहे आणि यानंतर आम्हाला वहिनीकडे जेवण करायला जायचं आहे. माझ्या बहिणीला केळवणाला सांगितलेलं त्यासाठी. तर मी गाडीवर असताना व्हिडिओ नाही बनवू शकणार, त्यामुळे मी तुम्हाला इथेच सांगत आहे. तर यानंतर डायरेक्ट तिकडे जायचं आहे आम्हाला.
सॉरी म्हण त्यांना.
इथे आम्ही आलेलो आहो माझ्या वहिनीकडे. माझ्या बहिणीला आज केळवण आहे वहिनीकडे, त्याच्यामुळे वहिनीकडे आलेला आहो. आणि माझी बहीण बघा मस्त रेडी झाली आहे. ड्रेस कोणाचा आहे? खूप छान आहे.
Thank you, माझंच आहे.
हो का, छान आहे. आणि युवी पाय तर मस्ती करताय. इथे माझी बहीण खूप छान रेडी होऊन आली, रोजपेक्षा वेगळी ड्रेस वगैरे घालून. उभी राहा, तुझा ड्रेस बघू दे, खूप छान दिसताय. काय बेटा? आणि युवेन पा
खाना आने चलो, खाना खाने.
आणि ही वहिनी हिरोईन पा, आमची हिरोईन. चला, हे वहिनीचं घर आहे. वहिनीचं घर पा किती छान आहे, जुन्या काळातलं, जुन्या काळातलं नाही, जुन्या पद्धतीचं. आणि इथे मस्त काकूंनी मस्त सजवलं ताट नवरीसाठी. बघा किती छान सजवलेलं आहे. काकू काय करून राहिला काकू?
भजे.
गरम गरम भजे. आणि यांच्याकडे आलो ना आम्ही नेहमी गरम भजे काढते काकू, करून नाही ठेवत. ओ बेटा थांब.
हे तर याचे आहे का गुलाबाच्या घरचे होते.
डेकोरेशन पा काकूंनी किती छान केलं. इकडे चालू आहे अक्षवन. बापरे, खूप छान दिसतंय का तू?
अजून दिवा जवळ.
आमच्या विदर्भात केळवण म्हणते याला, तुमच्याकडे काय म्हणते कमेंट्समध्ये सांगा. काय करताय युवेन? काय करताय आजी? काय करताय? जे जे करताय.
ते काय असते? ते चंदन आणि हे असं काय असते काय माहिती. पण पहिलेपासून
हा, टिक्का टिक्का युवीला पण लावून दे चिंटू.
असं हे करतात आणि हे असते एक मिनिट. असं आणि ते सुहासिक असते त्याच्यामध्ये पूर्ण ते. आणि त्याच्यात
बेटा.
काय त्याच्या मागे मागे काय आहे काय माहिती, पण सगळे जे नवीन नवीन सण असतात ना,
इकडे बघ युवेन. वाव, किती छान क्लॅप्स, वाव.
नवीन सण थांब ना, पाणी नाही दिलं ना बाई.
करा नवरीनबाई, चालू करा जेवण.
घेतलं का तुझं?
छान. हां, काकूंनी हे रबडी केलेली आहे, पापड, भजे, डाळ. भाजी कशाची आहे? मटर, मेथी मलाई मटर. बापरे काकू, याची रेसिपी पण सांगा आम्हाला. आणि भात, कोशिंबीर, सलाद आणि लोणचं. मस्त.
हा, हे माझ्याकडनं लक्ष्मीपूजनाच्या वेळेस नेहमी ठेवायचं याच्यात.
काकूंनी गिफ्ट पण दिलेलं आहे.
आणि तुझं गिफ्ट यायचं आहे अजून, मग नंतर देणार.
हां, चांदीचा शिक्का ना? छान. काकूकडून चांदीचा शिक्का दिलाय.
आरती ठेवून.
छान आहे दुरून.
इथेच घ्यायचं आपण.
हो, इथेच बसू सगळे.
काय न्यायचं? कुठे न्यायचं?
हे इथेच बसू ना सगळे.
खालीच ना येऊ बेटा, घे मग.
काय? भजे नाही काढते, हे करते, काय म्हणते, पापड करते.
ठीक आहे. साधं वरण भात. चलो चलो, आ जाओ.
हा, युवेनला साराई. हा, खा बेटा, खा.
समूह चप्पल पाय.
हा, आई त्याला एक ना हे देऊन दे भजा.
हाय भजा. हो हा.
इथे आता आम्हाला जेवायला बसायचं आहे.
घे ना.
यम्मी आहे युवेन, ते खा.
हे घे.
नवरीचं जेवण झालं आहे आणि नवरीचं जेवण एवढं झालं का नवरी पसरून बसली आहे. काकू काय
आम्ही बारी आम्ही बारी आहोत ना.
हा.
बारी म्हणजे आम्ही पान विकणारे.
हा.
विड्याची पानं, म्हणून आमच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये पानाचा विडा असतोच. तोच कसाही म्हणजे कुठल्याही.
वेगवेगळ्या प्रकाराने बनवत असतो आणि आवडतात.
हां.
माझ्या हातचं केलेलं पान पुष्कळ जणांना आवडतं.
कसं बनवलंय काकू, सांगा हे.
ह्याच्यात आहे कपोरी आणि बंगला पान किंवा मिठा पान.
हां.
असे अर्धे अर्धे घ्यायचे.
हां.
म्हणजे 25 बंगला घ्यायची किंवा मिठा, असे दोन पैकी एक कुठला तरी प्रकार घ्यायचा आणि त्याच्यामध्ये साधी पानं घ्यायची.
हां. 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 अच्छा.
25 पानं तर 25 किंवा 50 असं, म्हणजे आपल्या ह्याच्यानुसार असतं. फक्त बंगला किंवा मिठा पानाचे 25 पाहिजे.
हां, पानं.
आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कात टाकायचा, बारीक बारीक त्याला पहिले छान स्वच्छ पुसून टाकायचे आणि बारीक बारीक कात्रीनी कापायचे.
हां. हां.
कात्रीनी कापल्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा चुना आणि कात तो कसा कालवून घ्यायचा.
हां. हं.
कालवून घेतल्यानंतर त्यात एक वाटी सोप टाकायची साधी, एक वाटी जी ती छोटीवाली सोप येते, म्हणजे रंगीबिरंगी सोप असते, ती टाकायची.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर प्रत्येक प्रमाणे एक एक वाटी असं घेत जायचं.
हं.
म्हणजे खोबरं किस झालं, फक्त सुपारी जे खातात त्यांच्यासाठी सुपारी टाकायची, नाही तर टाकली नाही तरी चालते. सुपारी म्हणजे आम्ही टाकत नाहीच, तर टाकायची असेल तर थोडी टाकू शकता, एक वाटी टाकायची नाही.
हं, हं. हां.
आणि त्याच्यामध्ये चमनबार असते, चटणी असते, वेगवेगळ्या प्रकारच्या चटणी असतात, गुलकंद असतं आणि खोबरं किस असतो.
हां. हां.
खोबरा किस भरपूर टाकायचा आणि घरी असेल तर त्यामध्ये आपले डाळिंबाचे दाणे टाकायचे आणि ते छान असं मिक्स करायचं आणि मग सगळ्यांना द्यायचं खायला.
हां. खोबरा किस? डाळिंबाचे. हं. हं. मस्त टेस्टी बनवते हे. याला काय म्हणता काकू?
विडा, कात्रण कात्रण विडा.
विडा. खूप टेस्टी. हं. कशी वाटली रेसिपी काकूची कमेंट्समध्ये सांगा आणि बनवून पहा, खूप टेस्टी लागते. तर आलो आम्ही घरी, चेंज वगैरे करून घेतलं आणि वहिनीकडचं जेवण असं झालं आणि आईने देवाचे भांडे वगैरे सगळं घेऊन झालेलं आहे. आणि रोज काही ना काही असतेच आमचं. मग अशी काय झालेलं, जायचं होतं आम्हाला सर्व वहिनीकडेच आणि अचानक तिला आठवलं की देवाचे भांडे या साईडला मिळतात, तर तिकडे चल म्हणून. तर म्हणून मी तिथूनच व्हिडिओ बनवलेला. आणि रोज शॉपिंग चालू आहे, रोज इतकी धावपळ, म्हणजे लग्न येईपर्यंत संपणार नाही आहे, कारण मी पण एकदम वेळेवरच आलेली आहे, त्यामुळे हा सगळा गोंधळ चालू आहे. रोजचं काही ना काही असतं आमचं घ्यायचं. तर बघा, असा झाला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.